दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात माजी आमदार जे पी गावित यांनी उमेदवारी करावी असा सूर वाढतच चाललाय. दिनांक सोळा एप्रिल रोजी सुरगाणा, कळवण, दिंडोरी, पेठ, निफाड, चांदवड, येवला, नांदगाव तालुक्यात जे पी गावित समर्थक कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत एकमताने दिंडोरी लोकसभा लढवावी असे लेखी ठराव गावितांना सादर करण्यात आले.
एक महिना चार दिवस निकालापर्यंत, एक महिना चार दिवसामध्ये आपण फार मोठा बदल आपल्या ह्या तालुक्यामध्ये, आजूबाजूच्या भागामध्ये हा करू शकतो. हा तालुका जरी एकदम शिगेला पोहोचला म्हणजे प्रचाराच्या, सगळ्यांनी सगळ्या लोकांना कळलं की सुरगाणा तालुक्यामध्ये दुसऱ्याचं काही टिकावं लागणार नाही, तर याचा परिणाम ताबडतोब दुसऱ्या तालुक्यांवरती होतोय.
कार्यकर्त्यांनी ठरावात म्हटले की आम्ही पक्षाच्या भूमिकेकडे लक्ष देऊन होतो. जे पी गावित यांना तिकीट मिळेल, पण आघाडी आणि पक्षाने घोर फसवणूक केली आहे. जे पी गावित हे शेतकरी आणि जनतेच्या प्रश्नासाठी अहोरात्र लढतात, त्यामुळे आमच्यासाठी त्यांनीच नेतृत्व करणे गरजेचे आहे. आतापर्यंत या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात जे लोक निवडून गेले त्यांनी जनतेच्या मूळ प्रश्नाकडे कधीच लक्ष दिले नाही, अशी तीव्र भावना यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. दिंडोरी मतदारसंघातील कांदा, द्राक्ष व इतर बागायती शेतीला भाव दिला जात नाही. आतापर्यंत शेतकऱ्याला योग्य न्याय मिळाला नाही. सत्ताधारी bjp सरकारने महागाई वाढवली, जाती धर्मात भांडणे लावली, देशात युवकांना नोकऱ्या दिल्या नाहीत, रोजगार नाही, जनतेसाठी आरोग्य सुविधा नाही, सर्वत्र रस्त्याची दुरवस्था आहे, दळणवळण, शिक्षण याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले. त्यामुळे आता जनतेला न्याय देणारा एकमेव लोकनेता म्हणजे गावित हेच आहे, असा विश्वास जनतेने यावेळी व्यक्त केला. सुरगाणा पेठ तालुक्यात पावसाचे पाणी अडवून ते पाणी गिरणा नदीत किंवा गोदावरीत टाकून निफाड, येवला, चांदवड, नांदगाव, देवळा, मालेगाव तालुक्यात पाठवण्याची ताकद तुमच्यात आहे. हा विश्वास सबंध तालुक्यातील मतदारसंघामध्ये आहे. जे पी गावित यांना इंडिया आघाडी आणि माकपा उमेदवारी देत नसेल तर आपण अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी करावी, अशी स्पष्ट भूमिका यावेळी मतदारसंघातील कार्यकर्ते व मतदारांनी मांडली. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.